दापोली तालुक्यातील हर्णे येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेला आणि सरखेल कान्होजी आंग्रे यांच्या पराक्रमाची साक्ष देणारा ऐतिहासिक गोवा किल्ला सध्या दुरवस्थेकडे झुकत आहे. शासनानं कोट्यवधी रुपये खर्चून सुरू केलेल्या डागडुजीच्या कामाचा दर्जा अत्यंत निकृष्ट असल्याचं वास्तव आता समोर आलंय. मे महिन्यात करण्यात आलेली नवी तटबंदी अवघ्या पहिल्याच पावसात कोसळल्यानं किल्ल्याच्या डागडुजीवरील विश्वासच जणू कोसळलाय. हजारो वर्षे टिकलेली मूळ तटबंदी आजही मजबूतीनं उभी आहे, तर काहीच महिन्यात ढासळलेली नवी तटबंदी हे कामाच्या दर्जावर गंभीर प्रश्न उपस्थित करत आहे. या डागडुजीसाठी सरकारकडून कोट्यवधींचा निधी मंजूर करण्यात आला होता. मात्र 6 महिन्यातच कामाचा फोलपणा समोर आल्याने पुरातत्व विभागाच्या कार्यक्षमतेवरच शंका निर्माण झाली आहे. या प्रकारामुळे शिवप्रेमी, स्थानिक नागरिक आणि इतिहासप्रेमी संस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत असून कामाच्या गुणवत्तेची सखोल चौकशी करून संबंधित ठेकेदार, अभियंते आणि अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची जोरदार मागणी केली जाते. काम पूर्ण होण्याआधीच ते ढासळत असेल तर गोवा किल्ल्याचं भवितव्य काय, असा सवाल उपस्थित केला जातोय. या प्रकरणी शिवप्रेमी यशवंत खोपटकर म्हणाले,
हा बघा दगड हलतोय, हा बघा लावलेला दगड, कायच नाही. हे काय, हे बघा वाळू सिमेंट, हे बघा, हे बघा काय नुसती वाळू आहे, नुसती वाळू, त्याच्यात कायच नाही. चिकटणार कसा दगड दगडाला? जरा शासनाने येऊन इकडे लक्ष द्या, चांगले इंजिनियर घेऊन या पुन्हा, नाहीतर इथे माणसं ये जा करतात, माणसं पण आतमध्ये मरतील. हे बघा, हे मटेरियल आहे, हे बघा, हे आता मेच्या एंडिंगला काम केलेलं आहे आणि त्याच्यात कायच नाही, नुसती वाळू आहे. हे आपोआप निघतंय, हे पण पडण्याचा याचा पण संभव आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, कायच नाही दिसत. हे नुसतं असं वाळूला केलेलं आहे, त्याच्यामुळे हे पण पडणार. इथे पण लाटाचा जोरा मारत बसतो. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, कायच नाही त्याच्यात. पावसाने सगळं वाहून गेलाय. आणि इथे तर जोरात लाटा मारतात समुद्राच्या. हे समुद्र एकदम जवळच आहे. हे बघा निघालं सगळं. काय उपयोग नाही. असे सगळेच बुरुज जर असं बनवलं तर सगळे लोक पण मरतील. त्या बुरुजाच्या खाली लोक पण मरतील येता जाता.
प्रहार डिजिटलसाठी राकेश कोळी, दापोली.